नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहत आहात NavaRashtra डिजिटल. सध्या राज्यामध्ये एकोणतीस महानगरपालिकांचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि काल म्हणजेच बावीस जानेवारी रोजी आरक्षण सोडत देखील झाले जाहीर झालेले आहे. आणि आपण जर पाहिलं असेल तर या विविध महानगरपालिकांमध्ये आता कोणाचा महापौर बसणार यासाठी अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. या एकोणतीस महानगरपालिकांचा विचार केला तर यामध्ये एक महत्त्वाची महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिका. मुंबई महानगरपालिकेचा विचार केला तर मागील पंचवीस वर्षांपासून ठाकरेंच्या बालेकिल्ला म्हणून किंवा ठाकरेंची एक हाती सत्ता असलेली ही मुंबई महानगरपालिका आता यावर कोणाचा महापौर बसणार यासाठी अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. त्यामुळे आता या महापौरपदी नेमका कोणाची वर्णी लागणार या संदर्भातच आपल्याला अधिक माहिती सांगण्यासाठी आपल्या सोबत आहेत नवराष्ट्रचे political editor Manoj Bhoyar sir. Sir, सध्या आपण जर विचार केला तर महापौर पदासाठी अनेक तर्कवितर्क लावले जातात.
धन्यवाद.
मुंबईमध्ये कोणाचा महापौर बसणार यासाठी चुरशीची लढत सुरू आहे. कोणाचं नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
मी तुम्हाला एक अत्यंत धनश्री इंटरेस्टिंग एक नाव भाजपच्या महिला महापौर ज्या होऊ शकतात त्यांचं सांगणार आहे आणि त्याची कारणमीमांसा सुद्धा आपण करू. पण आधी नावं कुठली कुठली आहेत महापौर पदाच्या शर्यतीमध्ये तेही पाहणं आवश्यक आहे, कारण त्या नावांमध्ये अशी काही नावं आहेत जी सर्वात पहिले रेसमध्ये नंबर वन असणाऱ्या व्यक्तीपेक्षा सुद्धा सिनियर्स आहेत, बऱ्याच काळापासून भाजपमध्ये काम करतायत अशी पण नावं आहेत.
कोणाचं नाव?
पण लोकांची उत्सुकता आपण जास्त शिगेला ताणू नये, ती नावं मी तुम्हाला सांगणार आहे. पण एक नाव आहे शीतल गंभीर यांचं.
ओके
या शीतल गंभीर देसाई शिवसेनेचे आमदार सुरेश गंभीर यांच्या कन्या आहेत. आता आपल्याला शिवसेना दोन वेगवेगळ्या वाटतात, पण त्यावेळी एकत्र असलेल्या, एक संघ असलेल्या शिवसेनेच्या चे आमदार सुरेश गंभीर आणि तेही माहीम विधानसभेचे. आताच्या घडीला माहीम दादर हा एकत्र मतदार संघ विधानसभेचा झाला. मग आता आपल्याला प्रश्न पडेल की या शीतल गंभीर आहेत कोण आणि अचानक मुंबईच्या महापौरपदी त्यांची वर्णी भाजपकडून लागण्याची शक्यता काय आहे? या दादर आणि माहीम भागातल्या भाजपच्या एकमेव महिला नगरसेविका आहेत, एकमेव.
ओके
कारण समाधान सरवणकर जे सरवणकरांचे पुत्र आहेत, सदा सरवणकरांचे जे पूर्वी आमदार होते, आता तिथे महेश सावंत आहेत ठाकरे गटाचे. तुम्ही जर तिथलं बॅटल ग्राउंड जर समजून घेतलं तर आपल्याला लक्षात येईल की का शीतल गंभीर यांचं नाव सर्वात पुढे होत आहे आणि त्याच कदाचित मुंबईच्या भाजपच्या महिला महापौर होतील. याचं कारण की त्या आक्रमक आहेत, दुसऱ्यांदा त्यांनी निवडणूक जिंकली आहे आणि तिसरं म्हणजे त्यांनी ठाकरे गटाला कडवी झुंज दिली. तिथे ठाकरे गटाच्या ज्या नगरसेविका होत्या त्या वैशाली पाटणकर, त्यांना एकशे पंचवीस मतांनी त्यांचा पराभव केलेला आहे. याचा अर्थ स्पष्ट होतो की समजा शीतल गंभीर ज्यांना ज्या आक्रमक आहेत, ज्या मुंबई महिला मोर्चाच्या भाजपच्या अध्यक्ष आहेत आणि त्यांना समजा महानगरपालिकेमध्ये महापौरपदी बसवलं गेलं तर त्या ठाकऱ्यां ठाकरेंना कडवी झुंज देऊ शकतील आणि ठाकरेंना ते एक प्रकारे त्यांच्या गडामध्ये असलेलं उत्तर असेल.
माझा पुढचा प्रश्नच तो होता की त्यांचं नाव इतकं चर्चेत का आहे? तर माझं असं म्हणणं आहे की याआधी मुंबईवर महिला महापौर बसलेले आहेत, मग त्यामध्ये किशोरी पेडणेकर असतील, शुभा रावळे असतील, अशा अनेक महिला महापौर बसलेल्या आहेत. त्यामुळे मुंबईवर आपण असं म्हणू शकतो का महिला राज आहे?
अर्थात मुंबईवर महिला राज आहे आणि मी जी तुम्हाला पाच नावं सांगणार आहे, पाच ते सहा नावं, त्यात सुद्धा महिला आहे आणि त्यातनं मग शीतल गंभीर यांचं नाव पुढे येत आहे. आणि मुंबईमध्ये भाजपमध्ये आपण जर लक्षात घेतलं तर बऱ्यापैकी महिला नगरसेविका या जिंकून आलेल्या आहेत आणि महिलांना सातत्यानं प्रोत्साहन देण्याचं त्यांची एक रणनीती, त्यांचा एक अजेंडा ठरलेला आहे. तुम्ही म्हणाल की शीतल गंभीर यांना का त्यांचंच नाव पुढे जात आहे, तर त्यापूर्वी मी सहा नावं तुम्हाला मी सांगेल की त्या सहा नावांची सुद्धा महापौरपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे, त्यांची चर्चा आहे.
हम्म.
एक तर अलका केरकर या जुन्या जाणत्या भाजपच्या नगरसेविका आहे, वांद्र्यात त्यांनी सामाजिक काम केलं, खार जिमखान्यामधून त्या निवडून आल्या त्या भागातनं आणि चौथ्यांदा निवडून आल्या. मी जी सहा नावं सांगतोय त्यातल्या अत्यंत सिनियर मोस्ट आणि त्या खुल्या वर्गामध्ये महान महापौर होऊ शकतात त्या अलका केरकर चौथ्यांदा निवडून आल्या. हर्षिता नार्वेकर या आत्ताच्या विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कुटुंबातील सदस्य आहेत आणि त्या वार्ड नंबर दोनशे पंचवीस मधनं दक्षिण मुंबई ताजमहाल हॉटेलचा जो परिसर आहे तिथून निवडून आल्या. नागरी प्रश्नांवर काम करतायत, दुसऱ्यांदा जिंकल्या आहेत. तिसऱ्या आहेत रितू तावडे या अत्यंत महत्वाच्या अनुभवी भाजपच्या मुंबईतल्या महिला नेत्या, वार्ड क्रमांक एकशे बत्तीस म्हणजे घाटकोपर जो गुजराती बहुल भाग आहे आणि तिथे भाजपचे आमदार निवडून येतातच, पूर्वी खासदारही निवडून आले, त्या जिंकल्या आहेत. मग शीतल गंभीर यांचं नाव आपण घेतलंच. राजश्री शिरवाडकर या वार्ड क्रमांक एकशे बहात्तर मधले आमदार आहेत आणि राजश्री शिरवाडकर याचा मतदारसंघ म्हणजे सायनला जोडणारा माटुंगा आणि वडाळा, वार्ड क्रमांक एकशे बहात्तर आणि दुसऱ्यांदा त्या निवडून आल्या. आणि राजेश शिरवाडकर, राजश्री शिरवाडकर हे दोन्ही भाजपमध्ये सक्रिय आहेत, पती पत्नी, आणि त्या सरचिटणीस आहेत मुंबई महिला मोर्चाच्या. आणि योगिता कोळी आहेत, कोळी समाजाच्या आहेत, वार्ड क्रमांक शेहेचाळीस मालाड पश्चिममध्ये आणि या ज्येष्ठ नगरसेविका आहेत आणि वेगवेगळ्या समित्यांवरती त्यांनी काम सुद्धा केलेलं. अशी सहा नावं, पण त्यातही आज घडीला जी काही अर्थात कोण महापौर होईल हा अधिकार भाजपचा असतो, आपण त्याच्या शक्यतेच्या त्याच्या निर्णयाच्या जवळपास जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणून शीतल गंभीर यांचं नाव जास्त चर्चेत आहे.
ओके, आता जर आपण पाहिला मुंबई महापौर पदासाठी खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण पडलेलं आहे, आरक्षित झालेलं आहे, तर या निर्णयाकडे कशा प्रकारे पाहता?
मग खुला प्रवर्ग आहे, पण खुला प्रवर्ग आहे त्यात वेगवेगळ्या जाती समूहाचे नगरसेविका, नगरसेवक, नगर म्हणजे आता महिलांसाठी आरक्षितच झालेलं आहे, तर महिला तिथे जाऊ शकतात. हा भाजपचा निर्णय असेल की मी ज्यांचं नाव घेतलं योगिता कोळी, ज्या कोळी समाजाच्या आहेत आणि त्यांना न्याय दिल्यासारखा होईल त्यांच्या समाजाला आणि त्यांचीही वर्णी लागू शकेल. तुम्ही जे अगोदरचे महापौर म्हटले त्याच्यामध्ये अनेक नावं आहेत महिलांची सुद्धा. शुभा राऊळ म्हणाला,
हम्म.
किशोरी पेडणेकर, स्नेहल आंबेकर, याशिवाय काही वेगवेगळ्या जाती समूहातले सुद्धा नगरसेवक नगरसेविका झाले म्हणजे महापौर झालेले आहेत.
श्रद्धा जाधव,
तर आपण भाजपचा निर्णय आहे की ते कुणाला प्रतिनिधित्व देऊ इच्छितात. खुला प्रवर्गामध्ये वेगवेगळ्या जाती समूहाचे तिथे महापौर केले जाऊ शकतात. तिथे ही अट नाही की कोळी समाजाची नाही, ओबीसी समाजाची नाही, मराठा नाही, एससी कुणीही तिथे होऊ शकतो. पण मुळात शीतल
गंभीर देसाई,
गंभीर देसाई या दुसऱ्यांदा निवडणूक जिंक त्यांनी जिंकलेल्या आहेत. याशिवाय त्या माजी आमदार असलेल्या शिवसेनेच्या त्यांच्या त्या कन्या आहेत, अर्थात सुरेश गंभीर आता नाही आहेत आपल्यामध्ये. आणि दुसरं म्हणजे यातलं सर्वात महत्वाचं म्हणजे भाजपची एक रणनीती असू शकते की त्यांनी खूप प्रयत्न केला शिवसेना आणि भाजपने, पण यावेळेला मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर आपण पाहिलं की मराठी माणूस हा शिवसेना ठाकरे गटाच्या बाजूने उभा राहिलाय. आणि काही ठिकाणी आपण बघितलं की कांदिवली पश्चिममध्ये जिथे गुजराती बहुल भाग आहे पण तिथे सुद्धा त्यांचा नगरसेवक निवडून आलेला आहे. सो एक जोर होता, प्रभाव होता. आणि हा दादर माहीमच्या भागामध्ये भाजपनं कायम त्यांना एक लढत देण्याचा प्रयत्न केला, पण तो सगळाच टापू हा शिवसेनेचा राहिलेला आहे. राज ठाकरे यांचाही करिश्मा राहिला, तिथे त्यांचे सुद्धा आमदार नितीन सरदेसाई यापूर्वी निवडून आले होते एकदा. आजच्या घडीला ठाकरेंचे म्हणजे राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे सुद्धा उभे राहिले, पण त्यांना महेश सावंत यांनी पराभूत केलं. तर मराठी मतांचा पगडा आहे आणि त्यात शिवसेनाचे दोन गट झाल्यामुळे त्यांना सुद्धा मराठ या भागामध्ये त्यांना सुद्धा आपला आमदार हवा असतो. आणि म्हणून मग सदा सरवणकर हे शिंदे गटात गेल्यानंतर त्यांचे आमदार म्हणून त्यांनी प्रतिनिधित्व केलं शिंदे गटाचे, शिवसेनेचे. आणि आता मात्र महेश सावंत यांनी त्यांनी पराभूत केल्यामुळे तिथे आमदार पण आहे, त्याच भागात ठाकरे गटांचा खासदार सुद्धा आहे अनिल देसाई, मध्य मुंबई ज्याला आपण म्हणतो मुंबईचं सेंट्रल.
मध्य मुंबई.
आणि इतके सगळे असल्यानंतर आपल्याला तिथे छेद देण्याचा प्रयत्न होईल. तुमच्याच ठाकरेंच्या गडातनं आम्ही एक महापौर केलेला आहे आणि त्या म्हणजे शीतल गंभीर देसाई असा एक मेसेज जाईल आणि तिथे आपली एक वोट बँक मजबूत करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो.
माझा पुढचा प्रश्नच तो होता की दादर माहीम जो हा परिसर आपण पाहिला तो ठाकरेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि तेथून विजय मिळवलेल्या ह्या शीतल गंभीर देसाई ज्या आहेत, महापौर पदासाठी किती महत्वाचं ठरेल त्यांचं नाव?
मला असं वाटतं की महापौर पदासाठी हा अत्यंत महत्त्वाचा चेहरा असू शकतो आणि तो चेहरा आक्रमक आहे. सामाजिक मुद्द्यावर, राजकीय मुद्द्यावरती तो लढतो. महानगरपालिकामध्ये दुसऱ्यांदा त्या नगरसेविका आहेत आणि त्याच काळात दोन हजार सतराला जेव्हा निवडून आल्या त्याच्या अलीकडच्या काळामध्ये ते नगर त्या भाजपमध्ये आल्या असाव्या. त्यांच्यापेक्षा सिनियर काही लोक आहेत भाजपमध्ये, मी ज्यांची नावं घेतली. पण असं होत नाही की सिनियरिटीज प्रत्येक वेळेला पक्ष नेतृत्व त्याचा निर्णय घेते.
करू शकतो.
वेगवेगळे मुद्दे असतात, राजकीय पार्श्वभूमी त्या भागातली, मुंबईतली राजकीय पार्श्वभूमी, मराठी अस्मितेचा मुद्दा आणि मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर मुंबईला महापौर हा मराठी होईल की गैर मराठी होईल की हिंदू मराठी होईल, अशा वेगवेगळ्या प्रश्नांना खतपाणी घालण्याचं काम हे विरोधकांकडून हे करण्यात आलं होतं.
आता जर पाहिलं की महापौर पदासाठी संख्याबळाचा जर विचार केला तर संख्याबळामध्ये महापौर पदासाठी सत्ता स्थापन करताना कशी आव्हानं येतील आणि किती पद समीकरण जुळतील?
त्यात काही अडचण नाही आहे. म्हणजे यातला जर ठाकरे गट हा विरोधक विरोधात आहे, राज ठाकरे विरोधात आहे आणि काँग्रेसही विरोधात आहे, एम I विरोधात आहे, यातले कुठलेच गट हे एकत्र येऊन सत्ता स्थापन करू शकत नाही. भाजपकडे एकोणनव्वद आहे, एकोणतीस नगरसेवक शिवसेनेकडे, बहुमतासाठी एकशे चौदाचा आकडा लाग-, लागतो आणि यांची संख्या एकशे अठरा आहे. शिवाय शरद पवार गट हा वेगळा जरी असला तरी अजित पवार गट महायुतीमध्ये तोही सोबत येऊ शकतो. त्यामुळे त्यांच्या बहुमताला कुठलाही अडथळा येणार नाही. शिवसेना भाजपचाच महापौर होईल. आणि यात खूप वेगवेगळ्या गोष्टी मध्ये मध्ये चर्चेला येतात. म्हणजे आता भास्कर जाधव म्हणाले की बाळासाहेब ठाकरे यांचं शताब्दी वर्ष आहे, त्यानिमित्तानं तुम्ही शिवसेनेनं शिंदे यांनी दातृत्व दाखवावं आणि त्यांनी शिवसेनेचा महापौर करावा. मग त्यांच्यावर त्यांचं उत्तर असू शकतं की शिवसेना तर आमच्याचकडे अधिकृत. त्यामुळे भाजप आणि शिवसेनेच्या महानगरपालिकेमधल्या सत्तेला कुठेही अडथळा येण्याची अजिबात शक्यता नाही. या सगळ्या अफवा वावड्या आहेत. एखाद दोन काही वेगवेगळे वेगळे बदल होऊ शकतात, पण सत्ता मात्र दोघांचीच येईल, म्हणजेच पर्यायानं महायुतीची.
Thank you sir, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही विश्लेषण केलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी NavaRashtra डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.